हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Analogous. Analogous मराठीत अर्थ काही बाबतीत सारखा, समान, तुलना करण्यासारखा, सदृश किंवा समधर्मी होत आहे. Analogous आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The two processes are not analogous. दुसरा वाक्य आहे, The two situations are roughly analogous. तिसरा वाक्य आहे, The report's findings are analogous with our own. चौथा वाक्य आहे, This proposal was analogous with the one we discussed at the last meeting.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.